नमस्कार, जनता न्यूज प्रहार चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. जाणून घेऊयात सासवडमधील काही ठळक घडामोडी. सासवडमधील प्रसिद्ध असलेले मोहिनी हॉटेल बंद प्रकरणाचा शिवसेनेकडून तीव्र निषेध. बेकायदेशीर कारवाई करणाऱ्यावर कारवाईची मागणी. सासवडमध्ये अद्ययावत ड्रेनेज व CCTV बसवणार, शिवसेना गटनेते मंदार गिरमे यांची माहिती. सासवड शहरातील मोहिनी हॉटेल बेकायदेशीररित्या बंद केल्याच्या घटनेचा निषेध करत शिवसेना शिंदे गट सासवड शहर शाखेच्या वतीने सासवड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण व सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक कुमार कदम यांना निवेदन देण्यात आले. सासवड शहर शिवसेना अध्यक्ष मिलिंद इनामके व नवनिर्वाचित विरोधी गटनेते मंदार गिरमे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेतील शिवसेनेचे सर्व नगरसेवक यावेळी उपस्थित होते. मोहिनी हॉटेलचे कामकाज बेकायदेशीररित्या बंद करणाऱ्या संबंधित इसमावर तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बोलताना शिवसेना गटनेते मंदार गिरमे यांनी सांगितले की, सासवड शहरातील ड्रेनेज लाईन अतिशय जुनी असून त्यामुळे अनेक भागात समस्या निर्माण होत आहेत. भविष्यात संपूर्ण शहरात अद्ययावत व आधुनिक ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. तसेच शहरातील सुरक्षिततेसाठी महत्त्वाच्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसविण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेना गटनेते मंदार गिरमे, सासवड शहर शिवसेना अध्यक्ष मिलिंद इनामके, नगरसेवक बाळासाहेब भिंताडे, प्रीतम म्हेत्रे, राजेंद्र टकले, तेजस राऊत, अक्षराज जगताप, संदीप जगताप, सौरभ म्हेत्रे, माजी नगरसेवक चंदू गिरमे, अंकुर शिवरकर, बिट्टू माने, अजित चौखंडे, मंगेश भिंताडे, मनीष रणपिसे, बंटी माने, राजू शिंदे, सुनील पवार यांच्यासह सासवड शहरातील अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.